नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदयच्या पाठ क्रमांक एकमधील स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट पाच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि त्यातलं हे पहिलं उदाहरण आहे, दोन लाख दोन हजार याला अंकात लिहिल्यास पुढीलपैकी असेल. म्हणजे दोन लाख दोन हजार ही संख्या अंकात आपल्याला लिहायची आहे. आता हे अंक पहा, एकक दशक शतक हजार दस हजार म्हणजे हे वीस हजार दोनशे आहे. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, दोन लाख आहे परंतु हे काय आहे दोनशे आहे, म्हणजे हे नाही हे नाही. आता एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दोन लाख दोन हजार, पहा दोन लक्ष दोन हजार म्हणजेच पर्याय क्रमांक सी हे याचं उत्तर आहे. हे खालचं बावीस हजार आहे, हे सुद्धा उत्तर नाही. तर अशा पद्धतीने दोन लाख दोन हजार ही संख्या आहे. म्हणजे अतिशय घाई गडबडीत पेपर सोडवत असताना तुम्हाला ही जी उदाहरणं आहेत ही कशी सोडवायची तर याचा हा सराव यातून होत असतो. आता आपण दुसरं उदाहरण घेऊया. आता हे दुसरं उदाहरण आहे. दुसरं उदाहरण पहा, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष पाच लक्ष त्रेचाळीस हजार आठशे तेवीस या संख्येतील तीन या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे. आता ही संख्या आहे, यामध्ये तीन हा अंक दोन वेगवेगळ्या ठिकाणी आलेला आहे. पाच लक्ष त्रेचाळीस हजार आठशे तेवीस, इथे एक तीन आलेला आहे, इथे एक तीन आलेला आहे. आता या तीनची किंमत त्याच्या पुढे एक दोन तीन स्थळ आहेत, एक दोन तीन स्थळ, आणि हा एक तीन एकक स्थानी आहे, तिची किंमत एकच आहे आणि या तीनची किंमत तीन हजार आहे. मग ह्याच्यात वजाबाकी केली असता पहा, मी आता नेहमी म्हणतो की तुम्हाला हे जे उदाहरणं आहेत हे सोडवण्यातून बऱ्याच गणिताच्या गोष्टी आपल्या क्लिअर होत आहेत. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. शून्यामधून तीन जात नाहीत, मग याने याच्याकडे उसना मागितला, इथं काही नाही, याच्याकडं मागितला, याच्याकडे द्यायला काही नाही, याने तीनला उसना मागितला, तीन न दिल्यानंतर तीनच्या जाग्यावर दोन राहतात, हे अगोदर लिहिलं. आता इथे एक दशक दहा म्हणजे दहा झाले या ठिकाणी, त्याच्यानंतर दहाने इथं उसना दिल्यामुळे इथं नऊ राहिले, परत या दहाने दिल्यामुळे इथं नऊ राहिले, दहामधून तीन गेले सात, नऊमधून काहीच जात नाही, नऊमधून काहीच जात नाही, दोन, म्हणजेच दोन हजार नऊशे सत्त्याण्णव पर्याय क्रमांक ए हे उत्तर आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं तीन या अंकाच्या स्थानिक किमतीमधील फरक म्हणजे तीन हा अंक कुठे कुठे आलेला आहे तर दोन जागेवर आलेला आहे, त्यांच्या स्थानिक किमती घेतल्या आणि त्यातील फरक आपण काढला. आता आपण तिसरं उदाहरण घेऊया. हे तिसरं उदाहरण आहे सत्तेचाळीस हजार पाचशे एकोणसत्तर या संख्येतील दशसहस्त्र, सहस्त्र म्हणजे हजार, म्हणजे दश हजार, दहा हजार स्थानचा अंक कोणता? फार सोपा आहे, आपल्याला एकक दशक करायचे, एकक दशक शतक हजार दश हजार, म्हणजेच दशसहस्त्र हा अंक जो आहे हा चार अंक आहे. तर याचा पर्याय क्रमांक सी हे तिसरा पर्याय याचं उत्तर येतं. इतकं सोपं हे उदाहरण आहे. आता आपण चौथं उदाहरण घेऊया. पहा, हे चौथं उदाहरण आहे.
चव्वेचाळीस हजार चारशे चव्वेचाळीस म्हणजे या संख्येमध्ये सगळ्या स्थानावर चार हा अंक आहे. या संख्येतील दशक स्थानच्या व सहस्त्र स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज ही काय असेल? आता आत्तापर्यंत आपल्याला या अंकांच्या स्थानिक किमतीमधील फरक विचारत होता आहे, तफावत विचारत होते, परंतु या उदाहरणात बेरीज विचारले, काय हरकत नाही. आता हे स्थान कोणते आहेत तर दशक स्थान. या चारची जी किंमत आहे ही आहे चाळीस आणि सहस्त्र म्हणजेच हजार, एकक दशक शतक आणि हजार, हे हजार स्थान, त्याच्या पुढे तीन स्थळ आहेत, या चारच्या पुढे एक दोन तीन स्थळ आहेत, चार हजार यांची बेरीज. हे पहा किती सोपं उदाहरण आहे, चार शून्य चार, एकक दशक शतक चार हजार चाळीस. तर पर्याय क्रमांक बी हे याचं उत्तर आहे, चार हजार चाळीस. दशक स्थानच्या आणि सहस्त्र स्थानच्या अंकांची किंमत, एकाची किंमत चार हजार येईल, एकाची चाळीस. तर तुम्ही गणित तुमचा इतका सराव झाल्यानंतर पेपरमध्ये तुम्ही काय करू शकता की हे सगळे गणित जे आहे ह्याच्याकडे पाहून तोंडीसुद्धा करू शकता, त्यासाठी सराव होणं आवश्यक आहे. आता आपण पाचवं उदाहरण घेऊया. आता हे पाचवं उदाहरण आहे छप्पन्न लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकवीस अक्षरी संख्या दिली आहे. या संख्येतील आठ व तीन या अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक कोणता, म्हणजे वजाबाकी करायची आहे. कोणाकोणाची, आठची आणि तीनची स्थानिक किंमत शोधायची. अगोदर त्यासाठी आपल्याला संख्या लावावं लागेल. छप्पन्न लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकवीस संख्या बरोबर झाली का बघू आपण. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष, छप्पन्न लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकवीस संख्या झाली. आता या आठ आणि तीनच्या स्थानिक किमती लिहू आपण. आठची किंमत, आठच्या नंतर एक दोन तीन चार स्थळ आहेत, म्हणजेच ऐंशी हजार, एकक दशक शतक हजार दस हजार, ऐंशी हजार ह्याची किंमत आली. तीनच्या नंतर दोन स्थळ आहेत, यांची वजाबाकी. आता शून्यामधून नऊ, शून्यामधून शून्य गेले, शून्यामधून शून्य गेले, शून्य, शून्यातून तीन जात नाहीत, याच्याकडे उसना मागायला गेला, याच्याकडे काही नाही. आता मग या आठने उसना दिल्यामुळे इथं झाले दहा, इथं झाले आता नऊ, कारण याने ह्याला उसना दिला, दहामधून तीन गेले सात राहिले, नऊमधून काढायला काही नाही, सातमधून एकोणऐंशी हजार सातशे कुठं आहे हे एकोणऐंशी हजार सातशे, पर्याय क्रमांक बी. अगोदर आपण काय केलं विद्यार्थी मित्रांनो, संख्या लिहिली, त्यानंतर त्या संख्येतल्या अंकांची स्थानिक किंमत लिहिली. पहा मी म्हणालो ना, हा पाठ जरी सोपा असला तर तुमचा गणिताचा बेस पक्का करणारा पाठ आहे. या पाठातले प्रत्येक उदाहरण लक्ष देऊन सोडवा.
नाही समजलं त्याला थोडंसं मागं घ्या, परंतु एक एक पायरी तुमच्या वर्गाच्या काठिण्य पातळीला ही एकदम योग्य अशी आहे आणि इथून तुमचं हळूहळू हळूहळू काय होत आहे, गणिताचा पाया भक्कम होत आहे. त्यामुळे हे प्रत्येक उदाहरण लक्ष देऊन करा. एखादा असं मनानं तयार करता येतं का पहा, ते उदाहरण सोडवा. एकही या पाठातलं एकही उदाहरण मिस करू नका, सोडून देऊ नका. आणि मग त्यामुळं काय होतं की पुढचे जे गणित आहेत ते तुम्हाला आरामात सोडवता येतील. आता पाचवं झालं, आपण सहावं उदाहरण घेऊया. आता हे सहावं उदाहरण आहे अठरा हजार सातशे एकोणसाठ या संख्येतील कोणत्या अंकाचे स्थानीय मूल्य हे सर्वात अधिक आहे. स्थानीय मूल्य, स्थानीय म्हणजे काय की तो कोणत्या जागेवर आहे, मूल्य म्हणजे किंमत, त्याची स्थानिक किंमत. यामधल्या प्रत्येक अंकाची आपण स्थानिक किंमत लिहूया. अगोदर मी स-, इथं संख्या लिहितो अठरा हजार सातशे एकोणसाठ. आता एकच्या नंतर एक दोन तीन चार स्थळ आहेत, एक दोन तीन चार, एक एक दशक शतक हजार दस हजार दहा हजार स्थळा म्हणजे याची किंमत आहे. आता आठच्या पुढं एक दोन तीन स्थळ आहेत, आठ हजार किंमत झाली. सातच्या पुढं दोन स्थळ आहेत, पाचच्या पुढं एकच स्थळ आहे आणि नऊ. या प्रत्येक अंकाची एकची स्थानिक किंमत, आठची स्थानिक किंमत, सातची स्थानिक किंमत, पाचची स्थानिक किंमत आणि नऊची. आता मला सांगा यात पर्याय एक सात पाच नऊ, एक सात पाच नऊ, आठ तर विचारलंच नाही, त्याच्यामुळे आठ डोक्यात घ्यायचं काम नाही आपलं. यामध्ये सर्वात अधिक स्थानिक किंमत सातची स्थानिक किंमत आहे सात हजार, पाचची स्थानिक किंमत आहे पाचशे, नऊची स्थानिक किंमत आहे नऊशे, परंतु एकची स्थानिक किंमत ही दहा हजार आहे. किती आहे? दहा हजार. म्हणून या संख्येतील एक या अंकाचे स्थानिक मूल्य हे सर्वाधिक आहे. पर्याय क्रमांक ए, पर्याय क्रमांक ए. पहा, मी म्हटलं हे बेसिक करणारं पाठ आहे. प्रत्येक व्हिडिओला दहा दहा मिनिट, पंधरा मिनिट, दहा मिनिट, पंधरा मिनिटाच्या तर आतच होतात, हा वेळ जातो आपला, परंतु त्याचं जे बेसिक आहे ते आपलं या गणिताचं बेस तयार होते. म्हणून म्हटलं हा पहिला पाठ खूप महत्त्वाचा आहे. आता पर्याय क्रमांक ए हे याचं उत्तर आलेलं आहे तुम्हाला. स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत इथंच सांगून ठेवतो. दर्शनी किंमत ही काय असते, दिसता क्षणी तो अंक आपल्याला काय दिसतो, इथं एक दिसते, आठ दिसते, सात दिसते, पाच दिसते, नऊ दिसते. दर्शनी किंमत म्हणजे आठची दर्शनी किंमत ही आठच आहे. आठची स्थानिक किंमत जरी आठ हजार असेल तर आठचं दर्शनी किंमत सुद्धा कुठल्या कुठल्या उदाहरणात विचारली जाते. आता आपण सातवं उदाहरण घेऊया. आता हे सातवं उदाहरण आहे या स्वाध्यायामधलं शेवटचं उदाहरण. नऊ, आठ आणि शून्य या अंकांचा उपयोग करून तीन अंक दिलेत, नऊ, आठ आणि शून्य. जेव्हा अंकांचा पुनर्वापर करण्याची अनुमती नसेल, अनुमती म्हणजे परवानगी, पुनर्वापर म्हणजे एकच अंक दोन वेळा घ्यायचा नाही, प्रत्येक अंक एकदाच वापरायचा. या तीन अंकापैकी जास्तीत जास्त किती तीन अंकी संख्या बनवता येतील? आपण संख्या बनवूया नऊ आठ शून्य, हे नऊशे ऐंशी झाली, आठ नऊ शून्य आठशे नव्वद झाली, आठ शून्य नऊ आठशे नऊ झाली, नऊ शून्य आठ. आता मला सांगा, आता शून्य अगोदर घेतलं तर तीन अंकी संख्या तयार होते का? नाही तयार होत. म्हणजे जे जेव्हा एक लक्षात ठेवायचं की तीन अंक असतात आणि त्यासोबत शून्य असतं, त्यावेळी आपल्याला जास्तीत जास्त चारच संख्या बनवता येतात. कारण आता आणखीन कुठली जरी संख्या बनवायला बनवायला सुरुवात केली तुम्ही, पहा आपण एखादी संख्या डबल बनवू, कुठली बनवू? आठ नऊ शून्य हे झाले, डबल आहेच, बनलेली आहे म्हणजे नाही. बरं, नऊशे ऐंशी, आठशे नव्वद, आता शून्य इकडे घेतलं तर दोन अंकी होत नाही. म्हणजे जास्तीत जास्त चार तीन अंकी संख्या ह्या तयार करता येतात. तर म्हणजे हे आता हे काय करायचं, वेगवेगळे अंक घेऊन हे डोक्यात पक्कं करायचं की जेव्हा तीन अंक दिलेले असतात अंकांचा पुनर्वापर करायचा नसतो. हां, अंकांचा पुनर्वापर म्हटल्यानंतर आणखीन संख्या वाढतात, परंतु अंकांचा पुनर्वापर करायचा नसतो. तीनच अंक दिलेत आणि त्यात एक शून्य आहे. अशा वेळेस त्या तीन अंकांपासून जास्तीत जास्त तीन अंकी चारच संख्या तयार करता येतात. तर अशा पद्धतीने आपण स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट पाच आपण या ठिकाणी घेतलेला आहे. यातली उदाहरणे सोडवा. मी तुम्हाला प्रत्येक उदाहरणाच्या शेवटी सांगतोय की गणिताचा पाया पक्का करणारा हा पाठ आहे. एक पॉईंट सहापर्यंतचे सगळे जे स्वाध्यायाचे व्हिडिओ आहेत ते सगळे पाहून काढा. याला एक वेगळी वही करा, त्यात हे लिहित चला, तुमचा अभ्यास निश्चित पक्का होतो. आणखीन तुम्हाला परीक्षेला खूप दिवस आहेत, परंतु तुमचा जो नवोदयचा सिलेबस आहे ह्या दोन महिन्याच्या तीन महिन्याच्या आत संपला पाहिजे. पुन्हा फक्त रिव्हिजन आणि प्रश्नपत्रिका सोडवणं, त्यानंतर आपल्याला नवोदयची परीक्षा अजिबात अवघड नसणार आहे. आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचं गणित मराठीमध्ये भाषेमध्ये काही समानार्थी शब्द चुकल्यामुळं एक एक मार्क जातो आणि एका एका मार्कानं इतक्या मेहनत करणाऱ्या विद्यार्थ्यांचा नंबर जातो. असं होऊ नये यासाठी आपण आत्तापासून काळजी घेऊ आणि चांगल्या प्रकारे सराव करू. निश्चितच व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.